आम्हाला चिकन थर्टी फर्स्टच्या पार्टी निमित्ताने आम्हाला चिकन कौल फ्राय करून खायचं आहे. एवढा चिकन घेतला, हा दोन किलो चिकन आहे ना, दोन किलो चिकन आहे. आळा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची मी पेस्ट करून <laughs> लाव लावणार आहोत आम्ही.
घंटा नाद पण झालाय मध्ये.
तर आता तयारीला लाग चिकनला पहिला लिंब लावून घेतो. ते आता चिकनला मस्तपैकी मॅरिनेट करून घेईल. काय काय लावणार आहेस पिंकी?
पहिले लिंबाचा रस लावायचा, दोन लिंब कापायचे आणि त्याला रस लावायचा.
हां,
आणि हे सर्व साहित्य घेतलं त्याची पेस्ट करून ते लावायचं. आणि त्याच्यात चवीनुसार हळद, मीठ, मसाला ते पण आपण त्याच्यात घेणार आहोत.
मीठ.
आणि गरम मसाला,
ओके. गरम मसाला कोणता आहे?
चिकन एव्हरेस्ट गरम मसाला,
हा चिकन एव्हरेस्ट मसाला घेतला आहे, तो पण टाकायचा त्याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ,
हळद किती घेतलीस? दोन चमचे ना? मसाला किती टाकते?
दोन चम्मचच टाकते, कारण आपण मिरच्या वाटायला घेतलेल्या आहेत आणि गरम मसाला पण आहे त्याच्यामध्ये.
मसाला दोन चमच टाकलेले आहे.
आणि हा वाटण आपण सर्व कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची पेस्ट सगळ्याचं वाटण केलेलं आहे, ते लावून घ्यायचं सर्व त्याला. आणि हे दोन तास मॅरिनेट करत ठेवायचं. दही पण लावतात, पण आज आम्ही वेगळ्या पद्धतीने बनवतो,
हळद तिथे पडलं बघ. मसाला क मिरची, ओली मिरची घेतली ना आपण.
म्हणून मसाला कमी घेतला.
आजचा बेत चिकन कौल फ्राय. ते सगळ्या चिकनला असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आपली कवळं धुवून ठेवली पाहिजे ना पिंकी. आता आता हे दोन तास व्यवस्थित मुरू द्यायचं आहे, त्यांना मसाला सगळा मुरू द्यायचा आहे.
किती वेळा धुवू मी दुधाची छाप.